MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पंचेचाळीसवी महाराष्ट्र राज्य माँस्टर ॲथलेटिक्स स्पर्धा नागपूर येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे व पत्नी वंदना कौरासे यांनी दमदार कामगिरी करून मैदान गाजवून घवघवीत यश संपादन केले. दिनांक सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या पंचेचाळीसव्या महाराष्ट्र राज्यस्तरीय मॉन्स्टर ॲथलेटिक्स स्पर्धा स्थळ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ क्रीडा संकुल नागपूर येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे यांनी अठ्ठावन्न वर्ष वयोगटात शंभर मीटर धावणे अडथळा शर्यतमध्ये गोल्ड मेडल, शंभर मीटर वेगवान स्पर्धेत सिल्वर मेडल, शंभर मीटर धावणे अडथळा शर्यतमध्ये गोल्ड मेडल, शंभर मीटर वेगवान स्पर्धेत सिल्वर मेडल, लांब उडीमध्ये गोल्ड मेडल, चार बाय शंभर मीटर धावणे रिले स्पर्धेत सिल्वर मेडल असे एकूण चार पदके प्राप्त केले. तसेच त्यांच्या पत्नी वंदना कौरासे यांनी पन्नास वर्षे वयोगटात भाग घेऊन थाळी फेकमध्ये कांस्य पदक, भालाफेकमध्ये कांस्य पदक प्राप्त केले. सदर स्पर्धेत महाराष्ट्रातून चारशे पुरुष व महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता व सदर स्पर्धेत यवतमाळ जिल्ह्याचे खेळाडू यांनी दमदार कामगिरी करून एकूण चाळीस पदकांची कमाई केली. विजेत्या खेळाडूंना मान्यवर president Chandrakant Tarad, general secretary Dominic Savio, secretary Sudhakar Patil, नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या हस्ते खेळाडूंना मेडल व सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण खेळाडूंचे अभिनंदन मॉन्स्टर ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष गुलाब भोळे, सचिव देवेंद्र भंडारकर सर, देवेंद्र चांदेकर सर, समता साहित्य अकादमीचे राष्ट्रीय अध्यक्ष देवानंद तांडेकर सर, महिला अध्यक्ष शीला पेंढाणेकर, प्राध्यापक शीतल दरेकर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय खेळाडू साहेबराव राठोड, संस्कार क्रीडा मंडळाचे पदाधिकारी संतोष बेलेकर सर, खेळाडू अवी लोखंडे, शारीरिक शिक्षक जितेंद्र सातपुते सर, सचिन भेंडे सर, मिहीर सर, तसेच यवतमाळ मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर, वणी विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार संजय भाऊ देरकर, तसेच पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीणचे अधिकारी अमोल ढोकणे साहेब, संपूर्ण पोलीस अंमलदार, सामाजिक कार्यकर्ते नामदेव मेटकर, गणपत ढोले, संपूर्ण सेवानिवृत्त पोलीस संघटनेचे अधिकारी, कर्मचारी, वेगाव येथील नागरिक यांनी खेळाडूंच्या दमदार कामगिरीची प्रशंसा करून अभिनंदन केले.
व राष्ट्रीय स्पर्धा बेंगलोर येथे सन दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या स्पर्धेत निवड झालेल्या स्पर्धकांना यशस्वी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.